आजीच्या गोष्टी.
संध्याचं हे बोलणं ऐकून जितेंद्र ओंकारकडे पाहतच राहिला. ते संध्याला तिथे त्या अवस्थेत एकटीला सोडूच शकत नव्हते. पण त्या भाई नाईकाचं काय? तो अजूनही जिवंत होता. अशी नक्की कोणती शक्ती होती ज्या शक्तीने भाई नाईकाला अजूनही जिवंत ठेवलं होतं? हे त्या नाईकाच्या घरातील काळ्या विद्या करणाऱ्या बाईचंच काम होतं. तोच त्यांना तिथे कोणाच्या तरी चपलांचे आवाज ऐकू आले. कोणीतरी त्यांच्याच दिशेने येत होतं आणि ते कोण होतं हे काही वेगळं सांगायची गरज नव्हती. संध्या, तू इथेच थांब आणि घाबरू नकोस, आम्हीही इथेच लपून आहोत, ओंकार म्हणाला. मला मला ती कुऱ्हाड द्या, संध्या तिच्या कापऱ्या आणि घाबऱ्या आवाजात म्हणाली. नाही संध्या, आमच्यावर विश्वास ठेव, ही कुऱ्हाड आमच्याकडेच राहू दे आणि लक्षात ठेव, काहीही झालं तरी आम्ही तुला काहीच होऊ देणार नाही. Trust me. जितेंद्रनेही संध्याला समजावलं आणि तो संध्या असलेल्या खोलीत एक टॉर्च चालू ठेवून बाहेर आला, जेणेकरून त्यांना त्या परिसरात नेमकं काय चालू आहे याचा अंदाज यावा. ओंकार तिथून पुढे हॉलच्या भिंतीवर अडकवलेली दुसरीही कुऱ्हाड घेऊन आला. आता जितेंद्र आणि ओंकार दोघांकडेही एक एक कुऱ्हाडी होत्या. त्यांना फक्त भाई नाईकाच्या येण्याची वाट पाहायची होती. तशी अंधारातून जवळपास 6-1 फुटाची धिप्पाड आकृती हळूहळू बाहेर येऊ लागली. तो नक्कीच त्या वाड्याचा मालक भाईच होता. चांगली गोष्ट म्हणजे त्याच्याकडे एकही शस्त्र नव्हतं. तो सरळ संध्या असलेल्या खोलीत शिरला. आता फक्त त्याला त्याच्या पापांची तेवढी शिक्षा द्यायची बाकी होती. जितेंद्र जखमी होता म्हणून यावेळी ओंकार पुढे झाला. एका हातात कुऱ्हाड घट्ट पकडून तो सरळ नायकाच्या पाठून त्या खोलीत गेला. त्याने नायकावर वार करण्यासाठी त्याची कुऱ्हाड हवेत वर उचललीच होती, पण त्या खोलीत एका कोपऱ्यात पडलेली संध्या, तिच्याशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. तोच संध्या होती नव्हती सर्व ताकद एकवटवत जोरात ओरडली, आकाश, तुझ्या बाजूला बघ. आकाशने त्याच्या उजव्या बाजूला पाहिलं. तोच एक जोरदार मुक्का त्याच्या तोंडावर येऊन बसला. हा वार इतका भयानक होता की आकाश सरळ जमिनीवरच कोसळला. तो त्याच्या गुडघ्यांवर बसला होता. त्याचं डोकं सुन्न पडलं होतं. डोळ्यांवर अंधार जमला होता. नायकाने खाली पडलेली कुऱ्हाड स्वतःच्या हाताने उचलली आणि काही कळायच्या आतच ती सरळ आकाशच्या टाळूवर मारली.
आकडी आल्यासारखं आकाशचं शरीर एकदम ताठरलं गेलं आणि तो तिथे बसल्या बसल्यास खाली कोसळला. कोणालाही वाटलं नव्हतं की आकाशचा अशा प्रकारे मृत्यू होईल. हातात एकही शस्त्र नसलेला एकटा नाईक त्या तिघा मित्रांवर भारी पडला होता. बाहेर त्या बाईसोबत घडलेला रक्तरंजित थरार आणि उजेडासाठी चालू ठेवलेली टॉर्च यामुळे भाई नाईकाला तिथे आकाशच्या असण्याचा अंदाज आला होता. म्हणून नाईकाने लपून आकाशचा काटा काढला होता. नाईकाने वळून कोपऱ्यात पडलेल्या संध्याकडे पाहिले. नाईक एक एक पावलं पुढे सरकू लागला. संध्या तिच्या दोन्ही हातांनी स्वतःला लपवून होती. तिचे दोन्ही हात, दोन्ही पाय जोरजोरात थरथरत होते. नाईकाने त्याच्या हातातील कुऱ्हाड बाजूला टाकली आणि तो संध्याच्या शरीरावर आडवा झाला. संध्या जीवाच्या आकांताने ओरडली. तसा लपून बसलेला जखमी जितेंद्र त्या खोलीत शिरला. त्याने त्या भाई नाईकाच्या पाठीवर त्याच्या हातातील कुऱ्हाडीने सपासप वार सुरू केले. नाईक रक्ताच्या थारोळ्यात पडला होता, पण त्याने अजूनही हार मानली नव्हती. तो कसाबसा बाजूला झाला आणि त्याने त्याच्यावर उगारलेली कुऱ्हाड कशीबशी हवेतच पकडली. जितेंद्र जोर लावत होता, पण नाईकाच्या ताकदीपुढे त्याची ताकद कमी पडत होती. यातून जर नाईक वाचला असता तर उरलेल्या त्या दोघा मित्रांचं काहीच खरं नव्हतं. तो जमिनीवर पडलेल्या संध्याने तिची बोटं भाईच्या डोळ्यांत खुपसली. नाईक कळवळला. त्याची कुऱ्हाडीवरची पकड सैल पडली. याचाच फायदा घेत जितेंद्रने ती कुऱ्हाड हिसकावून नाईकावर एक जोराचा वार केला आणि नाईकाचं मुंडकं धडा वेगळं झालं. पण जितेंद्र तिथेच थांबला नाही. त्याने खाली पडलेल्या त्या मुंडक्याचे एकावर एक वार करून शेकडो तुकडे केले. अखेर त्या वाड्याचा मालक त्या वाड्यातच कायमचा मरण पावला होता. संध्या रडत होती. जितेंद्रने तिला आपल्या मिठीत घेतलं. जवळपास 5-10 मिनिटे ते तिथेच बसून राहिले. शेवटी जितेंद्रने स्वतःला सावरलं. हे भयानक युद्ध एकदाच संपलं होतं, पण यात त्यांनी त्यांचे दोन जिवलग मित्र गमावले होते. आता त्यांना तिथून कसं तरी बाहेर निघावं लागणार होतं. जितेंद्रने संध्याचा एक हात आपल्या खांद्यावर टाकला आणि त्याने तिला तिच्या पायांवर उभं केलं. संध्या आधाराने चालू शकत होती. जितेंद्रने एका हातात टॉर्च पकडली होती. ते त्या खोलीतून बाहेर आले आणि जितेंद्र एकदम तिथेच थांबून राहिला. जितेंद्र, काय झालं? असं थांबलास कशाला? आपल्याला आता इथे असं नको थांबायला, संध्या म्हणाली. पण जितेंद्र कसल्या तरी वेगळ्याच विचारात हरवला होता. नाईकाच्या त्या वाड्यात खुद्द त्या वाड्याचा मालक म्हणजेच भाई नाईक आणि त्या वाड्यात राहायला आलेली ती काळ्या विद्या माहीत असलेली बाई असे दोघेच राहत होते. पण ते दोघे तर आता मरण पावले होते. म्हणजे त्या नाईकाचा खजिना तो तर अजूनही त्या वाड्यातच कुठेतरी असाच पडून होता.
जितेंद्र, काय झालं? तू काही बोलत का नाहीस? खजिना, या वाड्यातील खजिना तो तर अजूनही इथेच आहे. तू इथेच थांब, आपल्याकडे आता वेळच वेळ आहे. आपण इथे दोघेच जण आहोत. मी झटपट इथला या वाड्यातला तो खजिना शोधून काढतो, म्हणजे आपण दोघेही श्रीमंत होऊ, अगदी कायमचे. आजी, मग पुढे काय झालं? जितेंद्र आणि संध्याला त्या वाड्यातील खजिना मिळाला का मग? छोटीने तिच्या आजीला विचारलं. त्यावर छोटीची आजी छोटीला म्हणाली,
छोटी, ही गोष्ट अजून संपलेली नाही.
जितेंद्र संध्याला तिथेच बसवून एका हातात टॉर्च आणि दुसऱ्या हातात कुऱ्हाड घेऊन त्या वाड्यात दडलेल्या त्या खजिन्याचा शोध घेऊ लागला. पण त्या भयानक वाड्यात हे करणं खरंच इतकं गरजेचं आणि इतकं महत्वाचं होतं का? जितेंद्रने त्या वाड्यातल्या जवळपास सगळ्या खोल्या शोधल्या, पण त्याला तिथे काहीच किमती ऐवज सापडला नाही. तेव्हाच त्याला त्याच्या समोर एक विचित्र अशी खोली दिसली. जितेंद्रने त्या खोलीत वाकून पाहिले आणि खोलीतील ते दृश्य पाहून जितेंद्र तिथेच तसाच उभा राहिला. त्या खोलीत सोन्या चांदीच्या वस्तूंचा, दागदागिन्यांचा डोंगर बनवलेला होता. पण असं असूनही जितेंद्रच्या चेहऱ्याचा रंग मात्र पूर्णपणे उतरला होता. त्याच्या मनातील भीती त्याच्या शरीरावर, त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. त्याच्या समोर त्या सोन्या चांदीच्या ढिगाऱ्याशिवाय दुसरीही गोष्ट होती, जी अतिशय भयंकर होती. त्या खोलीत सगळीकडे मानवी प्रेतांचे सांगाडे पडले होते. जितेंद्र हे दृश्य एकटक पाहतच राहिला. त्याला नाईकाचा खजिना मिळाला म्हणून त्याने खुश व्हावं की तिथे पडलेला मानवी सांगाड्याचा खच पाहून दुःखी व्हावं, त्याला तेच कळत नव्हतं. पण त्याला ही आनंदाची बातमी लवकरात लवकर जाऊन संध्याला सांगायची होती. तो तसाच धावत जिथे संध्या बसली होती तिथे गेला, पण संध्या तर आता तिथे कुठेच नव्हती. जितेंद्र संध्याच्या नावाने हाका मारू लागला. त्याने टॉर्चच्या उजेडात इथे तिथे पाहिले आणि त्याची नजर एका जागी स्थिर झाली, जिथे काळ्या विद्या करणाऱ्या नाईकाच्या घरात राहणाऱ्या त्या बाईचं बिना मुंडक्याचं शरीर पडलेलं होतं. पण त्या जागी आता संध्याचं शरीर होतं. जितेंद्रने त्याच्या डोक्याला हातच लावला. संध्याची ही अवस्था कोणी केली असेल? तो त्याच्या थरथरत्या हातातील कुऱ्हाड घट्ट पकडत त्याच्या चारही दिशांना पाहू लागला. नाईक, हे नाईकाचं तर काम नसावं, पण हे कसं शक्य आहे? नाईकाला तर जितेंद्रने स्वतः मारलं होतं, त्याचं डोकं कापून, डोक्याचे तुकडे तुकडे करून. पण जितेंद्रला त्या खोलीत जाऊन भाई नाईकाचं प्रेत पाहून त्याच्या मनाची एकदा खात्री करावीच लागणार होती. जितेंद्र तसाच त्या खोलीत शिरला आणि समोरचं दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तिथे जमिनीवर शिर नसलेलं, मुंडक्याचं तुकडे तुकडे करून टाकलेलं प्रेत अजूनही तसंच पडून होतं.
पण ते प्रेत भाई नाईकाचं नाही, तर आकाशचं होतं. जितेंद्रच्या हातून कुऱ्हाड गळून खाली पडली. याचा अर्थ त्या नाईकाच्या वाड्यात आता ना तो भाई नाईक होता, ना त्याच्या घरात राहणारी ती बाई. ते तर कधीच कित्येक वर्षापूर्वीच मरण पावले होते. तिथे होती ती त्यांची आत्मा, जो हा त्या मित्रांसोबत सगळा खेळ खेळवत होती. त्या मित्रांनी तिथे एकमेकांचाच अतिशय निर्घृणपणे खून केला होता. सर्वात आधी संध्याने जितेंद्रवर हल्ला केला, मग चेतनने संध्याचं शिर उडवलं. जितेंद्रने चेतनच्या छातीत सपासप वार केले होते आणि सगळ्यात शेवटी जितेंद्रने नाईक समजून त्या आकाशचे तुकडे तुकडे केले होते. जितेंद्रसाठी हे सत्य पचवायला फारच कठीण जात होतं. त्याला आता फक्त तिथून बाहेर पडायचं होतं. सोनं नाणं सगळं विसरून जितेंद्र परतीच्या वाटेला लागला. पण तिथे जाऊन पाहतो तर काय, तो रस्ता कधीचाच बंद झाला होता. तिथे मोठमोठाले दगडधोंडे पडले होते, जे थोडेसेही हलवणे एखाद्या धष्टपुष्ट माणसासाठीही केवळ अशक्यच होते. जितेंद्रचा श्वास वाढू लागला होता. तो सगळा परिसर त्याच्या डोळ्याभोवती गोल गोल फिरू लागला होता. त्याला चक्कर येऊ लागली होती. जितेंद्रला तो प्रसंग आठवला. त्या डोंगरावर सकाळपासून खोदूनही त्यांना यश मिळालं नव्हतं. अशात अचानकच ती जमीन खचली जाते काय आणि त्यात त्या वाड्यात जाण्याचा मार्ग आपोआपच तयार होतो काय? त्याला हे तेव्हाच कळायला हवं होतं की हे सगळं नॉर्मल नव्हतं. हा सगळा एक डाव होता, पूर्वनियोजित, त्या मित्रांना अडकवण्यासाठी आखलेला. जितेंद्र थकला होता. त्याच्या शरीरातून एव्हाना बरंच रक्त गेलं होतं. त्याला आराम करायचा होता. त्याला झोपायचं होतं. नायकाच्या खजिन्याशिवाय तिथे मनाला प्रसन्न करणारी अशी दुसरी कोणतीच चांगली जागा नव्हती. म्हणून अडखळत भिंतीचा आधार घेत जितेंद्र त्या खजिन्याकडे जाऊन पोहोचला. तो तिथेच त्या सोन्या चांदीच्या खजिन्यावर आडवा झाला. तो एकटाच मनाशी हसत होता. त्याला नाईकाचा खजिना जो सापडला होता. पण हे सुख काही क्षणापुरतंच होतं. जितेंद्रनेही तिथेच त्या खजिन्यातच त्याचा प्राण सोडला आणि त्या वाड्यातून, त्या गावातून एकच भयानक हसण्याचा आवाज घुमू लागला. आजीची ही गोष्ट ऐकून छोटी घाबरून जोरात ओरडली.
ती घाबरून आजीच्या घरातून बाहेर पळत गेली. तिच्या पाठून तिचा भाऊही पळत बाहेर आला. त्यांना असं घाबरून पळताना पाहून छोटीची आजी त्यांना म्हणाली,
छोटी, कुठे पळतेस? आज पळतेस पण परत येशील ना आजीच्या गोष्टी ऐकायला? नाईकांचा वाडा.
आजीच्या गोष्टी.
तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.